साहेब नमस्कार.
जय भीम.
आपलं नाव काय साहेब?
माझं नाव मधुकर रायजी रगडे, राहणार छत्रपती संभाजीनगर आणि मी एक दलित समाजसेवक कार्यकर्ता आहे. आणि या महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामध्ये जो काही विविध योजनेअंतर्गत घोटाळा झाला आहे, 2013-14मध्ये प्रथम जे कर्ज वाटप झाले त्या माहिती अधिकारामध्ये मी जी काही माहिती मागितली त्या माहितीच्या आधाराच्या अनुषंगाने माझ्या लक्षात असं आलंय की महामंडळामध्ये जो भ्रष्टाचार झालाय औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, मग इतर जिल्ह्यामध्ये पण झाला असेल असं मला वाटतंय. म्हणून मी 2013 ते 2024 पर्यंत या सतत मंडळाकडे जिल्हा कार्यालय औरंगाबाद, प्रादेशिक कार्यालय औरंगाबाद आणि महामंडळाचे मुख्य कार्यालय जुहू, या जुहू या तीन कार्यालयाकडे सतत पाठपुरावा करतोय गेल्या अनेक वर्षापासून. परंतु महामंडळाचे जे MD आहेत त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात आणि सखोल जी चौकशी करायची माझी जी मागणी आहे ती मागणी ते फेटाळून लावतात आणि त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आतापर्यंत त्यांनी पाठीशीच घातले. हे सगळं करत असताना मला न्याय मिळत नाही म्हणून मी आझाद मैदान येथे 24/11/2021 पासून महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी आणि महामंडळाचे जे अधिकारी आहेत यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या उद्देशाने 24/11/2021 पासून आझाद मैदान या ठिकाणी कंटिन्यू माझं उपोषण सुरू असून, परंतु या महामंडळाचे प्रधान सचिव सुमंत भांगे यांच्यासोबत माझ्या अनेक बैठका झाल्या, परंतु सुमंत भांगे हे भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालून ज्या महामंडळात झालेला जो भ्रष्टाचार आहे हे अद्याप ते ओपन करत नाहीये. दुसरी गोष्ट, महात्मा फुले महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशीविषयी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांना भेटलो मी 18/8/2022 ला आणि त्यांना निवेदन सादर केलं. शिंदे साहेबांनी त्याच्यावर लगेच समिती गठीत करायचे त्यांनी आदेश दिले, परंतु समिती गठीत करणे व त्या समितीत मला घेणे अशी माझी मागणी आहे आणि लाभार्थींनी या इन कॅमेरा चौकशी करावी. परंतु या महामंडळाचे प्रधान सचिव सुमन भांगे यांनी व महामंडळाचे सेवानिवृत्त श्री बिपिन कुमार श्रीमाळी यांनी मी मागासवर्गीय असल्यामुळं आणि या भ्रष्टाचारामध्ये सवर्ण समाजाचे लोक अडकेल असल्यामुळं मला त्या समितीत घेण्यात त्यांनी डावललं. त्या समितीत घेण्यात मला डावलल्यामुळं या महामंडळात झालेला जो भ्रष्टाचार आहे आजही गेल्या 11 वर्षापासून संघर्ष करतोय, परंतु त्या महामंडळात भ्रष्टाचार करणारे अधिकारी या महामंडळातलेच भ्रष्टाचार अधिकारी त्यांना पाठीशी घालतात व ते भ्रष्टाचार अद्याप त्यांनी ओपन केलेलं नाहीये. माझी राज्य शासनाकडे अशी एक मागणी आहे की महामंडळामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची ही चौकशी झालीच पाहिजे व मी माझ्या मतावर ठाम आहे.
तुम्ही राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्याकडे या संदर्भात काय तुम्ही आपलं म्हणणं मांडलंय का?
बघा, मी महात्मा फुले मागासवर्गीय हे महामंडळ मागासवर्गीयाचंच आहे आणि या महामंडळाचा विनियोग या समाजाच्या लोकांना होत नसून हे अधिकारी पदाचा गैरवापर करून स्वतःचा स्वार्थ साधण्यामध्ये व्यस्त आहे. म्हणून मी गेल्या 11 वर्षापासून या मागासवर्गीय लोकांचा जो निधी तो त्या लोकांना प्रामाणिकपणे मिळाला पाहिजे म्हणून मी स्वतःचा प्राणाची पर्वा न करता मी हा संघर्ष करतोय. आणि मला हे चौकशी अधिकारी घनश्याम मंगळे यांनी चौकशी समितीत घेण्यात डावलल्यामुळं मी भारताचे राष्ट्रपती व पंतप्रधान व गृहमंत्री व मुख्यमंत्री व मुंबई पोलीस कमिशनर व पोलीस स्टेशन या सगळीकडे मी व पोलीस महासंचालक या कार्यालयाकडे मी माझ्यावर यांनी अन्याय केल्यामुळे आणि या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची यांनी चौकशी न केल्यामुळे व मी मागासवर्गीय असल्यामुळे यांनी मला डावलल्यामुळं मी राष्ट्रपतीकडे मागणी केली की या महामंडळातले 9 अधिकारी लोक जे आहे त्यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. यासाठी मी राष्ट्रपतीकडे, पंतप्रधानकडे, गृहमंत्र्याकडे, सीएमकडे, मुख्य सचिवकडे, राज्यपाल महोदयाकडे सगळीकडे मी पत्रव्यवहार केलाय, परंतु अद्यापही त्यांच्यावर तो अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. माझा संघर्ष हा आझाद मैदानमध्ये सुरूच आहे.